राज्य परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीचे ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी हात करा गाडी थांबवा असे आहे. परंतु एसटी महामंडळाच्या बसेसच्या तुटलेल्या खिडक्या, फाटक्या सीट व पावसाळ्याच्या दिवसात फाटलेल्या गळक्या छतामधून टपकणारे पावसाचे पाणी, काही बसेसना दरवाजे देखील नाहीत तर गाडीचे पार्ट देखील व्यवस्थित नाहीत. ही दुरावस्था पाहता प्रवाशांच्या सेवेसाठी ऐवजी प्रवाशांचे कंबरडे मोडण्यासाठी, प्रवाशांची हाडे खिळखिळी करण्यासाठी असे म्हणण्याची वेळ आता प्रवाशांवर आली आहे. मागील अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या एसटी बसेस या खिळखिळ्या झाल्याने प्रवाशांसाठी एसटी बसेस आता डोकेदुखी ठरतायत. सुरक्षिततेची हमी म्हणून मोफत प्रवासी विमा एसटी महामंडळामार्फत प्रवाशांना देण्यात येतो. मात्र एसटीचा प्रवास प्रवाशांसाठी कितपत सुरक्षिततेची हमी देतात? महामंडळाच्या अनेक बसेस खिळखिळ्या झाल्या असून अनेक बसेसमध्ये प्रथमोपचार पेटी देखील नाही. अशा अनेक कारणामुळे एसटी महामंडळ तोट्यात आलंय. लाडक्या बहिणींना बस प्रवासामध्ये 50% आरक्षण तर दिले, पण त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेणार कोण, असा सवाल निर्माण झालाय. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी प्रांजल शिंदे, जुन्नर.
शिरोली गाडीला
प्रत्येक वेळेस असाच प्रॉब्लेम आहे शिरोली गाडीला. जवळजवळ आमचं 10-15 वर्षाचा प्रवास आहे, पण 7-8 वर्षापासून आहे ना असाच प्रॉब्लेम आहे. परवा शुक्रवारी रात्री आम्ही मुंबईवरून येत होतो तेव्हा पण असं झालेलं. 4च पॅसेंजर होते गाडीमध्ये, तेव्हा पण मोरोशी घाटामध्ये बंद पडलेली गाडी. तर त्यांनी आमच्या रूटला चांगली गाडी द्यावा अशी आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
शिरोली गाडीचा, ह्या गाडीचा प्रत्येक वेळी प्रॉब्लेम होत असतो.
प्रत्येक वेळी होतो.
तुम्ही काय काय मागणी करणार सरकारकडं किंवा कल्याण डेपोकडं?
एवढीच मागणी का लांबची रूटला गाडी चांगली द्यावा, कारण घाटातनं गाडी जायची असते. त्या रात्री आम्ही 4च पॅसेंजर त्या गाडीमध्ये होतो.
कितीचा टायमिंग होता तो?
9:30चा टायमिंग होता. मोरोशी घाटात गाडी बंद पडलेली.
आणि त्यानंतर मग तुम्ही कसे घरी पोहोचले?
नगर गाडी येत होती पाठीमागनं, तेव्हा त्यांनी मग आम्हाला त्या गाडीमध्ये शिफ्ट केलं. मग बनकर फाट्यापर्यंत आम्ही बहिणींना 1500 देण्यापेक्षा आम्हाला चांगली गाडी द्या, आमचा रात्री अपरात्री प्रवास असतो, एवढीच आमची मागणी आहे.
आमची सोय करा बाबा, संध्याकाळी नाईटला जायची, दिवसा जायची.
सोय करा. सुरक्षित रस्त्यावर उभं राहायला लागले त्यांना.
तुम्हाला असं वाटतं का तुमची बहिणी चांगले राहावं? मग आता आम्हाला गाडी दुसरी म्हणजे चांगली लाल लाल गाडी द्या, पहिले द्यायची तशी. ही डिझेल गाडी द्या, ही नाही पाहिजे गॅस गाडी. ह्याचं काय झालं तर कोण व्हायचं? हे भाव राहणार का उभा? कुठला भाव आहे ते मग उभा करा त्याला.
ही गाडी कुठून आली?
हे गाडी जुन्नरवरनं आली.
शिरवलीवरून आली.
शिरोली. आम्ही जुन्नरवरनं स्टॉपवर बसला, आली जुन्नरवरनं. आणि ही गाडी कधी आहे शिरोली गाडी? आज 2 महिने झाले बरोबर येत नाहीये.
ह्या
भाव का झोपलाय का 1500 रुपये वाटून?
ह्या लांबच्या गाड्यांचा असंच होतं का? अशाच बंद पडतात?
हे नाही, हे आता हे 5-6 महिने झाले अशी झाली आहे शिरोली गाडी, नाही तर पहिले नाही असं व्हायचा.
डिझेल गाडी पाहिजे.
डिझेल हा, ही गाडी नको आहे, नाही तर मग चांगली आपल्या डिझेल गाडी, एसी गाडी द्या आम्हाला.
ही गाडी नकोय. डिझेल गाडीच पाहिजे आणि ह्या गाड्यांचा काही उपयोग नाही. चढायला पण मार खातीये आणि लगेच.